आकाशवाणी MUMBAI. सुनील कांबळे प्रादेशिक बातम्या देत आहे. ठळक बातम्या. महायुती सत्तेत आल्यावर राज्याच्या विकासाचा वेग दुप्पट होईल असं प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांचं आश्वासन. उद्योगपतींच्या माफ झालेल्या कर्जाइतका निधी राज्यातले शेतकरी, कष्टकरी आणि गरिबांना देण्याचं CONGRESS नेते राहुल गांधी यांचं आश्वासन. दिवसअखेर शेअर बाजारात मोठी घसरण. सेन्सेक्स एकोणऐंशी हजाराच्या तर निफ्टी चोवीस हजार अंकांच्या खाली. आणि कार्तिकी एकादशीनिमित्त पंढरपुरात तीन लाख भाविक, विभागीय आयुक्तांच्या हस्ते शासकीय महापूजा. महायुती सत्तेत आल्यावर राज्याच्या विकासाचा वेग दुप्पट होईल असं आश्वासन प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी दिलं आहे. ते आज चंद्रपूर जिल्ह्यातल्या चिमूर मतदारसंघात आयोजित प्रचारसभेला संबोधित करत होते. महायुती सरकारच्या कामगिरीचा आढावा त्यांनी यावेळी घेतला. महायुतीची सत्ता आल्यावर सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना सहा हजार रुपये हमीभाव दिला जाईल असं आश्वासनही त्यांनी दिलं. महायुतीचं सरकार हवं असा जनतेचा आवाज राज्याच्या कानाकोपऱ्यातून ऐकू येत असल्याचं प्रधानमंत्री सोलापूरच्या सभेत म्हणाले. CONGRESS आरक्षण संपवण्याचा प्रयत्न करत असून विविध समाजात फूट पाडण्याचा, विविध जातींना आपसात लढवण्याचा प्रयत्न करत असल्याचा आरोप त्यांनी केला.
CONGRESS के खतरनाक मंसूबों को फेल करने के लिए हमें क्या करना है? हमें एक रहना है, एकजुट रहना है. और इसलिए मेरा आपसे एक ही आग्रह है, हम एक रहें तो सेफ है.
MAHARASHTRA ला स्थिर आणि विकासाची दृष्टी असणाऱ्या सरकारची गरज असून महायुती सत्तेत आल्यावर दूरगामी योजना आखेल असं मोदी म्हणाले. महायुती सरकारनं राज्यात गेल्या अडीच वर्षात विविध समाजघटकांसाठी योजना राबवल्या आहेत. महाविकास आघाडीनं मात्र राज्याला वनवास दिला, पण महायुतीनं सुरू केलेल्या योजना मविआनं बंद पाडण्याचा प्रयत्न केला अशी टीका मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी रिसोड इथं केली. बुलडाण्यातल्या मेहकर इथं बोलताना महाविकास आघाडीतले नेते विकासाला विरोध करतात अशी टीका त्यांनी केली. महायुतीचं सरकार कोणालाही उद्ध्वस्त करून विकास करणार नाही, सर्वांना सोबत घेऊन जाणारं सरकार आहे असं आश्वासन उपमुख्यमंत्री जीव देवेंद्र फडणवीस यांनी केलं. पालघर जिल्ह्यात डहाणूत ते प्रचारसभेत बोलत होते. वाढवण बंदरासारख्या मोठ्या प्रकल्पांच्या विरोधात खोटा प्रचार करून विकासात अडथळे निर्माण करण्याचा प्रयत्न विरोधी पक्ष करत असल्याचा आरोप त्यांनी केला. जल, जमीन आणि जंगलाचं रक्षण करण्याचं आश्वासन त्यांनी आदिवासींना दिलं. पालघरमध्ये विमानतळाची मागणी प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी मंजूर केली आहे. वाढवण बंदर, कोस्टल रोड, बुलेट ट्रेन यासारख्या प्रकल्पांमुळे पालघर विकासाच्या केंद्रस्थानी येणार असल्याचं ते म्हणाले. पेणमध्ये बोलताना त्यांनी नमो शेतकरी सन्मान निधीच्या हप्त्यात वाढ, शेतकऱ्यांना कर्जमाफी आणि चोवीस तास मोफत वीज यासारखी आश्वासनं दिली.
MAHARASHTRA आणि झारखंडमधल्या विधानसभा निवडणुकीत CONGRESS पक्ष मतांसाठी फुटीरवादी शक्तींसोबत कटकारस्थानं करत असल्याचा आरोप भाजपानं केला आहे. भाजपाचे ज्येष्ठ नेते रविशंकर प्रसाद यांनी आज नवी दिल्लीत बातमीदारांशी बोलताना हा आरोप केला. CONGRESS आणि इंडिया आघाडीतले पक्ष संकुचित मनोवृत्तीचे असून अल्पसंख्यकांच्या उन्नतीला देखील त्यांचा विरोध आहे, असं ते म्हणाले. उद्योगपतींच्या माफ झालेल्या कर्जाइतका निधी राज्यातल्या शेतकरी, कष्टकरी आणि गरिबांना देण्याचं आश्वासन CONGRESS नेते राहुल गांधी यांनी दिलं आहे. गोंदिया इथल्या प्रचारसभेत ते बोलत होते. आम्हाला अरबपतींचा नाही तर शेतकऱ्यांचा, कष्टकऱ्यांचा, तरुणांचा भारत हवा आहे, असं ते म्हणाले. देशात सर्वाधिक जीएसटी गरिबांच्या खिशातून जातो, असं ते म्हणाले.
सबसे ज्यादा जीएसटी हिंदुस्तान के गरीब लोग देते हैं, मतलब नब्बे परसेंट देता है. जितनी जीएसटी हिंदुस्तान का सबसे गरीब व्यक्ति देता है, उतनी ही जीएसटी अदानी देता है. मतलब सबसे ज्यादा जीएसटी पिछड़े वर्ग के जेब से निकलती है, दलितों के जेब से निकलती है, आदिवासियों के जेब से निकलती है. ये जीएसटी का पूरा का पूरा पैसा हिंदुस्तान की सरकार के पास जाता है.
विविध समाजघटकांना देशाच्या निर्णय प्रक्रियेत तसंच विविध क्षेत्रांमध्ये योग्य प्रतिनिधित्व मिळत नाही, हा या समुदायांचा सर्वात मोठा अपमान असल्याची टीका राहुल गांधी यांनी केली. जातनिहाय जनगणना आणि आरक्षणावरची पन्नास टक्क्याची मर्यादा हटवण्याच्या आश्वासनांचा पुनरुच्चार त्यांनी केला. महाविकास आघाडीच्या जाहीरनाम्यातल्या आश्वासनांची पूर्तता करण्याची हमी त्यांनी दिली. ही विचारधारेची, राज्यघटनेची लढाई आहे. संविधान हे द्वेषाला प्रेमानं हरवण्याचा संदेश देणारं पुस्तक आहे, असं ते म्हणाले. तत्पूर्वी राहुल गांधी यांची चिखली इथली सभा विमानातल्या तांत्रिक बिघाडामुळे रद्द करण्यात आली. सत्ताधाऱ्यांचं शेतकऱ्यांकडे लक्ष नसल्याची टीका ज्येष्ठ नेते शरद पवार यांनी केली आहे. नाशिक जिल्ह्यात प्रचारसभेत ते बोलत होते. कांद्याचा भाव वाढला की सरकार निर्यात बंदीचा विचार करून कांद्याचे भाव पाडतं, शेतकरी कर्जबाजारी होतात, त्यांना कर्जमाफी मिळत नाही. मात्र सोळा उद्योगपतींचं चौदा हजार कोटी रुपयांचं कर्ज माफ केलं, असं पवार म्हणाले. दिंडोरी इथल्या सभेत त्यांनी विधानसभेचे उपाध्यक्ष नरहरी झिरवाळ हे विश्वासघाती असल्याचा आरोप केला. महाविकास आघाडी सत्तेत आल्यावर डाळ, तांदूळ, गहू, साखर आणि तेल या जीवनावश्यक वस्तूंचे भाव स्थिर ठेवू, असं आश्वासन माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी आज लातूर जिल्ह्यात औसा मतदारसंघातल्या प्रचारसभेत दिलं. महायुती सरकारच्या काळात शेतमालाला हमीभाव मिळत नाही, महायुतीकडे कोणतेही मुद्दे नसल्यानं ते दिशाभूल करत असल्याचं सांगत महाविकास आघाडीला सत्ता देण्याचं आवाहन ठाकरे यांनी केलं. CONGRESS महाविकास आघाडीची सत्ता आली तर शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसह शेतकरी हिताचे निर्णय घेऊ, असं आश्वासन CONGRESSचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी दिलं आहे. त्यांनी अकोट विधानसभा मतदारसंघात प्रचारसभा घेतली, त्यावेळी ते बोलत होते. या प्रादेशिक बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत.
देशातल्या शेअर बाजारात आज मोठी घसरण झाली. व्यवहार सुरू झाले तेव्हा तेजी असलेले शेअर बाजार नंतर घसरले आणि व्यवहार संपेपर्यंत ही घसरण वाढतच गेली. त्यामुळे सेन्सेक्स अठ्ठ्याहत्तर हजारांच्या खाली तर निफ्टी चोवीस हजाराच्या खाली बंद झाला. दिवसअखेर सेन्सेक्स आठशे एकवीस अंकांनी कोसळून अठ्ठ्याहत्तर हजार सहाशे पंच्याहत्तर अंकांवर बंद झाला, तर निफ्टी दोनशे अठ्ठावन्न अंकांची घसरण नोंदवत तेवीस हजार आठशे त्र्याऐंशी अंकांवर बंद झाला. प्रबोधिनी एकादशी म्हणजेच कार्तिकी एकादशीनिमित्त पंढरपूर इथल्या मंदिरात श्री विठ्ठल रखुमाईची शासकीय पूजा पुण्याचे विभागीय आयुक्त डॉक्टर चंद्रकांत पुलकुंडवार यांच्या हस्ते आज पहाटे करण्यात आली. लातूर जिल्ह्यातल्या उदगीरचे बाबूराव सगर आणि त्यांच्या पत्नी सागरबाई यांना महापूजेचा मान मिळाला. सगर दाम्पत्य गेली चौदा वर्ष पंढरीची वारी करत आहे. कार्तिकी एकादशीनिमित्त पंढरपूरमध्ये तीन लाखाहून अधिक भाविक दाखल झाले आहेत. लोकसभा निवडणुकीत मविआनं फेक नॅरेटिव्ह तयार केला होता, पण विधानसभेवेळी मतदारांनी हा डाव ओळखला आहे. त्यामुळे MUMBAI, ठाण्यासह संपूर्ण कोकणात महायुतीला साठहून अधिक जागा मिळतील, असा विश्वास भाजपाचे राष्ट्रीय सरचिटणीस विनोद तावडे यांनी आज कणकवली इथं व्यक्त केला. अमरावती जिल्ह्यातल्या बडनेरा मतदारसंघाचे आमदार रवी राणा आणि माजी खासदार नवनीत राणा यांनी महायुतीची शिस्त पाळावी, महायुतीविरुद्ध काम करणं चालणार नाही, अशी ताकीद मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिली आहे. अमरावतीमध्ये भाजपाचे उमेदवार जिंकायला हवेत, बाकीचे पराभूत झाले तरी चालतील, अशा आशयाचं विधान रवी राणा यांनी एका सभेत केलं होतं. त्या संदर्भात ते बोलत होते. रवी राणा विनाशकाले विपरीत बुद्धी झाल्यासारखं वागत आहेत, अशी टीका उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी केली. रवी राणा यांच्या भाषेमुळेच त्यांच्या पत्नी लोकसभेत पराभूत झाल्याचं पवार म्हणाले. राज्यात महायुती सरकारच्या काळात महिलांवरच्या अत्याचारात वाढ झाल्याची टीका राष्ट्रवादी CONGRESS शरदचंद्र पवार पक्षाच्या नेत्या खासदार सुप्रिया सुळे यांनी केली आहे. त्या आज गडचिरोली जिल्ह्यात आलापल्ली इथल्या प्रचारसभेत बोलत होत्या. विधानसभा निवडणुकीच्या निमित्तानं विविध ठिकाणी मतदान जागृ मतदार जागृती सुरू आहे. सांगली जिल्हा प्रशासनाच्या वतीनं मतदानाची टक्केवारी वाढावी, मतदान जनजागृती व्हावी यासाठी बाईक रॅली काढण्यात आली. धुळे जिल्ह्यात शिरपूर नगरपालिकेनं मानवी साखळी तसंच रांगोळी स्पर्धा आयोजित केली. जळगाव शहर महानगरपालिकेनं फलक लेखनाद्वारे मतदानाबाबत जनजागृती तसंच पथनाट्य, रांगोळी स्पर्धा, चित्रकला स्पर्धा घेतल्या. श्रोतेहो, विधानसभा निवडणुकीच्या निमित्तानं आढावा विधानसभा मतदारसंघांचा हा कार्यक्रम दररोज संध्याकाळी सात वाजून दहा मिनिटांनी अस्मिता वाहिनीसह प्रादेशिक वृत्त विभागाच्या यूट्यूबवरून प्रसारित केला जात आहे. या कार्यक्रमात आज पुणे जिल्ह्यातल्या मतदारसंघांचा आढावा आपल्याला ऐकता येईल.
येत्या दोन दिवसात कोकणात आणि मराठवाड्यात तुरळक ठिकाणी हवामान विभागानं पावसाची शक्यता व्यक्त केली आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. महायुती सत्तेत आल्यावर राज्याच्या विकासाचा वेग दुप्पट होईल असं प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांचं प्रतिपादन. उद्योगपतींच्या माफ झालेल्या कर्जाइतका निधी राज्यातले शेतकरी, कष्टकरी आणि गरिबांना देण्याचं CONGRESS नेते राहुल गांधी यांचं आश्वासन. दिवसअखेर शेअर बाजारात मोठी घसरण, सेन्सेक्स एकोणऐंशी हजाराच्या तर निफ्टी चोवीस हजार अंकांच्या खाली. आणि कार्तिकी एकादशीनिमित्त पंढरपुरात तीन लाख भाविक, विभागीय आयुक्तांच्या हस्ते शासकीय महापूजा. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं. नमस्कार.